साहेब, आदरणीय संदीप सर आणि National School Niwgha येथील सर्व स्टाफना आमच्या दोन्ही भावाचा यशाचा सन्मान केला, त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आज दोन हजार सतराला आम्ही दोन्ही भावांनी स्पर्धा परीक्षेमध्ये सैन्य भरतीमध्ये सैन्य भरतीच्या तयारीने उतरलो आणि दोन हजार सतरापासूनचा प्रवास आज दोन हजार चोवीसमध्ये येऊन थांबला. खूप जिद्द, चिकाटी आणि प्रयत्न करावे लागले. पोलीस भरतीची तयारी करताना, एकूण एकंदरीत सैन्य भरतीची तयारी करताना खूप संकट मुलांच्या समोर उभं राहतात. आर्थिक असो, शारीरिक असो, मानसिक असो. आर्थिक म्हणजे सैन्याची भरती करणारा मुलगा म्हणजे गरीब घरचाच असतो कोणी पण, त्यांना ट्युशनला ते हे होते. आणि मानसिक म्हणजे गावातील लोक एखादी भरती चुकली एक दोन मार्कानं तर अं, त्याला मानसिक तुला तुझ्यासोबतचा लागला, तू कसा राहिलास. आणि शारीरिक म्हणजे रनिंग करताना ते इंजुरी पण होते. सर्व स्टेपमध्ये जाऊन सैन्यामध्ये भरती व्हावं लागते, खूप कष्ट करावं लागतात. संदीप सरचं अं, शैक्षणिक याच्यामध्ये कार्य, आम्ही दोन हजार तेरा चौदाला सरपंच विद्यार्थी होतो, तेव्हापासूनच यांना सामाजिक कार्यामध्ये, शैक्षणिक कार्यामध्ये अग्रेसर राहतात. आम्ही लहानपणापासून बघतच आलो आणि त्यांचे संस्कार कोचिंग क्लासेस होतं, त्यांनीच आम संस्कार दिले आम्हाला लहानपणी. अं, गणित विषय, विज्ञान विषय शिकवत गेले दहावीला. सर, आम्ही तुमच्यासारखेच होतो आणि मला एवढा विश्वास आहे की संदीप सर तुम्हाला सुद्धा मोठं झाल्याने इथं आणून बसवतील. सर्वांनी आमच्या यशाचा सन्मान केला, त्याबद्दल धन्यवाद.